निवडणूक बिहारची, चर्चा मात्र एकनाथ शिंदेंची आणि महाराष्ट्राची. खरं तर बिहारमध्ये निवडणुकीची लगबग सुरू असताना महाराष्ट्रातील एकनाथ शिंदेंचं नाव बिहारमध्ये विरोधी पक्षातील नेते वापरतात. याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री म्हणून अजूनही एनडीएनं घोषित न केलेला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, त्यातही नितीश कुमार मुख्यमंत्री होणार की नाही हे पण माहित नाही. कारण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा एनडीएचा कोण असेल याची अधिकृत घोषणा अजून एनडीए कडून करण्यात आलेली नाही. दुसरीकडे पाहिलं तर आघाडी अर्थात महागठबंधन म्हणून तेजस्वी यादवच मुख्यमंत्री असतील असं सांगण्यात येते. मग खरंच मुख्यमंत्री पदाबद्दल आणि एकनाथ शिंदेंचा यात काय संबंध आहे? नितीश कुमारांचा एकनाथ शिंदे होईल का असं का म्हणलं जात आहे? नेमकं कारण काय? चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. नोव्हेंबर महिन्यात बिहारची निवडणूक पार पडणार आहे. 11 नोव्हेंबर आणि 6 नोव्हेंबर अशा दोन टप्प्यात निवडणुका पार पडतील आणि 14 तारखेला बिहारचा मुख्यमंत्री कोण होणार हे स्पष्ट होईल, अर्थात महागठबंधनचा किंवा एनडीएचा हे स्पष्ट होईल. पण आता बघा, महागठबंधन जरी निवडून आली तर मुख्यमंत्री कोण होणार हे स्पष्ट झाले. अर्थात तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठेवून महागठबंधन प्रचार करतोय, निवडणूक लढवणार आहे. पण दुसरीकडे एनडीए बद्दल बोलायचं झालं तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजूनही जाहीर झालेला नाही. पण याची कारणं काय असू शकतात हे जाणून घेण्यासाठी आधी या सगळ्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी का संबंध जोडला जातोय हे पाहणं महत्वाचं आहे. नेमकं कोण काय म्हणालं हे आधी जाणून घेऊयात. सध्या पाहायला गेलं तर एनडीए मध्ये नितीश कुमार यांचं नाव सांगून निवडणूक लढवली जात असली तरीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा नितीश कुमार असतील अशी अधिकृत घोषणा भाजपकडून केली जात नाहीये आणि याचं कारण काय हे मात्र कळत नाहीये. आणि हाच आरोप विरोधक करतायत आणि हे सांगत असताना नितीश कुमारांसोबत एकनाथ शिंदेसारखं होऊ शकतोय असा आरोप महागठबंधनचे उपमुख्यमंत्री पदाचे उमेदवार मुकेश सहानी यांनी यावर टीका करताना काही विधानं केलेत. आम्ही तर खूप पुढे आहोत, आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा करून संकल्प पत्र देखील जाहीर केलंय, मात्र एनडीए मध्ये अजून मुख्यमंत्री कोण असेल हेच ठरलेलं नाही. एनडीए नितीश कुमारांच्या नावावर निवडणूक लढवणार, पण मुख्यमंत्री कोण होणार हे आमदारच ठरवतील. जसं महाराष्ट्रात एकनाथ शिंदेच्या नावावर निवडणूक लढवली, पण निवडणुकीनंतर भाजपच्या फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवलं गेलं असा आरोप करत सहानी यांनी नितीश कुमार आणि एनडीएला डिवचण्याचा प्रयत्न केला. आता सहानी असं का म्हणाले हे मी नव्यानं तुम्हाला सांगायला नको. महाराष्ट्रात अशी परिस्थिती विधानसभा निवडणुकीच्या वेळी झाली. म्हणजे एकनाथ शिंदे भाजपसोबत आले, महायुती स्थापन झाली, इच्छा नसताना फडणवीसांनी त्याग केला आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं, कारण त्यावेळी ती गरज होती. यानंतर 2 वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचं काम पाहिलं, पण 2024च्या विधानसभा निवडणुकीत मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हे आघाडीकडून आणि युतीकडून दोन्हीकडून स्पष्ट करण्यात आलं नव्हतं. मात्र अनेक वेळा मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे होतील असं देखील वारंवार बोललं जात होतं. पण निवडणुका झाल्या आणि अगदी सराईतपणे एकनाथ शिंदेंना बाजूला करून भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार अर्थात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री या महत्त्वाच्या पदावर बसले. आणि हाच मुद्दा धरून आता विरोधी पक्षनेते बिहारमध्ये एनडीएला टार्गेट करतात.
त्यांना असं म्हणायचं आहे की नितीश कुमार यांचं नाव वापरून भाजप ही निवडणूक लढवेल, कारण नितीश कुमार शिवाय भाजपला पर्याय नाही आहे. मात्र निवडणूक लढल्यानंतर कुणाचे किती आमदार जास्त प्रमाणात निवडून येतील हे बघून किंवा अनेक वेगवेगळी कारणं देऊन नितीश कुमार यांना बाजूला केलं जाऊ शकतं. आता सहानी यांनी केलेल्या या आरोपाला लगेचच जोरदार प्रत्युत्तर JDUचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष झा यांनी दिले. ते म्हणाले, बिहारमध्ये सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली जाते. पंतप्रधान मोदींसह अनेकांनी हे वारंवार स्पष्ट केले, त्यामुळे नितीश कुमार हेच मुख्यमंत्री असतील असं जरी त्यांनी स्पष्ट केलं असलं तरी इथं अनेक गोष्टी उपस्थित होतात, प्रश्न उपस्थित होतात. म्हणजे बघा, 2020ची निवडणूक झाली बिहारमध्ये. 2020च्या निवडणुकीत प्रचारात वारंवार भारतीय जनता पक्षाकडून नरेंद्र मोदी यांच्याकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा नितीश कुमारच असतील असं वारंवार म्हणलं गेलं. पण सध्या प्रचाराच्या तारखा सुरू आहेत, म्हणजे 2024च्या 25च्या सगळ्या तारखा सुरू आहेत, प्रचार सुरू आहे. असं सुरू असताना भाजपमधील कोणतेही नेते मुख्यमंत्री अर्थात एनडीएचे मुख्यमंत्री नितीश कुमार असतील असं स्वतःहून सांगत नाहीयेत, काही अपवाद सोडले तर. खुद्द पंतप्रधान आणि अमित शहा यांच्या बिहारमध्ये दौरे होत आहेत, प्रचार होत आहेत, सभा होत आहेत, मात्र दिलखुलासपणे भाजप नितीश कुमार हे मुख्यमंत्री असतील असं सांगताना दिसत नाहीये. मध्यंतरी किंवा आता पण भारतीय जनता पक्षाचे किंवा एनडीएचे सहयोगी पक्ष असणाऱ्या नेत्यांनी नितीश कुमार हेच मुख्यमंत्री होते, नितीश कुमार हेच मुख्यमंत्री आहेत आणि नितीश कुमार हेच मुख्यमंत्री राहतील अशी विधानं वारंवार करतायत. मग याशिवाय त्यांना दुसरं काही कारण मिळत नाही का? म्हणजे असतील असं सांगितलं जातंय, मात्र मुख्य करून किंवा अधिकृतपणे याची घोषणा का बरं केली जात नाहीये किंवा संकल्पपत्र किंवा काहीच का करण्यात येत नाही? म्हणजे एकीकडे महागठबंधनकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, उपमुख्यमंत्रीपद, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा समोर ठेवण्यात आलाय, मात्र एनडीए कडून असं काहीही करण्यात आलेलं नाहीये हे विसरून चालणार नाही. आता यात फायदा कोणाचा, तोटा कोणाचा हे पाहायला गेलं तर लक्षात घ्या, 2020ला तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष म्हणून JDU ठरला होता. खूप कमी जागांवर JDUला समाधान मानावं लागलं, तरी देखील सरकार आणण्यासाठी, सत्तेत राहण्यासाठी भारतीय जनता पक्षानं नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद देऊ केलं. महायुती सोडून किंवा एनडीए सोडून महागठबंधनमध्ये गेल्यानंतर देखील नितीश कुमार मुख्यमंत्रीच राहिले. परत माघारी फिरल्यानंतर जेव्हा ते एनडीए कडे आले तेव्हा पण ते मुख्यमंत्रीच राहिले. त्यामुळे या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट होती की संख्याबळ असो किंवा नसो, नितीश कुमारांना मानणारा मोठा वर्ग बिहारमध्ये, त्याची कारणं आहेत. मग त्यामुळं यापूर्वी त्यांची जर राजकीय कारकीर्द पाहिली तर लोकांमध्ये त्यांची असणारी क्रेज, जातीय समीकरणं ही परिस्थिती विसरून चालणार नाही. आणि म्हणून जर नितीश कुमारांचा चेहरा समोर ठेवून प्रचार केला नाही तर याचा तोटा एनडीएतील अनेक पक्षांना होऊ शकतो. आणि म्हणूनच अधिकृत मुख्यमंत्री नितीश कुमार असतील असं जरी सांगण्यात आलं नसलं तरी देखील त्यांचं नाव वापरून सत्तेत आल्यानंतर काही गोष्टी करता येतील असा अंदाज भाजपचा असावा, असा अंदाज विश्लेषक वर्तवतात.
आता बघा, असं सगळं असलं तरी सध्या नितीश कुमार यांच्या मुख्यमंत्रीपदाची खुर्ची थोडीशी धोक्यात आहे किंवा ते त्या खुर्चीपासून दूर जाऊ शकतात असंही जाणकार सांगतात. मी असं का म्हणते तर बघा, नितीश कुमार यांचं वय आणि त्यांच्या तब्येतीचा मुद्दा पुढे ठेवून ते प्रचारात असं कुठेही त्यांचं वय किंवा त्यांचा मुद्दा आणण्यात आलेला नाहीये. पण निवडणूक झाल्यानंतर तब्येतीचं कारण देऊन एका वर्षानंतर त्यांना मुख्यमंत्री पदावरून काढलं जाऊ शकतं असं देखील अंदाज वर्तवण्यात येतो. त्यामुळे 5 वर्षासाठी ते सलग मुख्यमंत्री असतील असंही कुठं सांगण्यात आलेलं नाहीये. दुसरं कारण म्हणजे 2020 नंतर ज्या प्रकारे बिहारमध्ये नितीश कुमारांनी पलटूराम अशी जी ख्याती मिळवली आहे त्याचा फायदा नक्कीच विरोधी पक्षातील नेत्यांना होणार आहे, यंदाच्या निवडणुकीत होणार आहे, हे सगळ्या नागरिकांनी पाहिले. त्यामुळे नागरिकांचा कुठेतरी नितीश कुमारांचा विश्वास डळमळलाय, याचा नक्कीच निवडणुकीत परिणाम होणार आहे. भारतीय जनता पक्ष जरी त्यांना मुख्यमंत्रीपद पक्षानं जरी त्यांना मुख्यमंत्रीपद देऊ केलं नाही तर आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार मोठ्या प्रमाणात निवडून आले तर लक्षात घ्या, नितीश कुमारांना महागठबंधन स्वीकारेल किंवा कोणता इतर पक्ष स्वीकारेल अशी चिन्ह दिसत नाहीत. कारण आपण म्हणतो की दूध गरम लागल्यानंतर माणूस ताकी फुकून पितो, त्यामुळे महागठबंधन इथं हा विचार करेल पूर्वीसारखं जर नितीश कुमारांनी केलं तर. तेजस्वी यादव हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा महागठबंधन आधीच सांगून ठेवला, त्यामुळं सध्या महागठबंधन फायद्यात आहे, कारण तेजस्वी यादवांची देखील बऱ्यापैकी क्रेज सध्या बिहारमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे स्वतःच नितीश कुमारांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाची दारं बंद करून घेतल्यात असं म्हणलं तरी हरकत नाही. त्यामुळे जरी त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, देऊ केलं नाही, तर मग त्यांना मूक गिळून गप्प बसावं लागेल असंही जाणकार सांगतात. आणि म्हणून महाराष्ट्रात ज्याप्रमाणे एकनाथ शिंदेंचं झालं त्याप्रमाणे नितीश कुमारांचं होऊ शकतं असे आरोप केले जातात. या सगळ्या राजकारणावर तुमचं मत काय? खरंच मुख्यमंत्री नितीश कुमार होतील का? मग जर मुख्यमंत्री नितीश कुमार होणारच आहेत तर मग अधिकृत घोषणा, संकल्पपत्र किंवा कोणत्याही गोष्टी भाजपकडून किंवा एनडीए कडून का करण्यात येत नाही आहेत? याचं कारण काय असू शकतं? काय वाटतं? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अजून तुम्ही आमच्या या बिहारच्या निवडणुकीच्या विश्लेषणात्मक सिरीजला पाहिलं नसेल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा, म्हणजे बिहारच्या निवडणुकीच्या अपडेट तुम्हाला मिळत राहतील.